halwana kuni zulwana कानाचा पाळणा, halwana kuni zulwana कानाचा पाळणा. भक्त मंडळी पाळणा मनाना जो बाळा जो जो रे. भक्त मंडळी पाळणा मनाना जो बाळा जो जो रे. अष्टमीच्या रात्रीला कृष्णाचा जन्म झाला, त्रैलोक्यी आनंद झाला जो बाळा जो जो रे. त्रैलोक्यी आनंद झाला जो बाळा जो जो. देवकी आईच्या गर्भामधून आला, वासुदेवा आनंद झाला जो बाळा जो जो रे. नदी भरली यमुना आली दर्शन घेण्या, भक्तांना आनंद झाला जो बाळा जो जो रे. कृष्ण आला गोकुळा नंदजी आनंदला, गोकुळी अवतार झाला जो बाळा जो जो रे. गुडिया तोरणे भक्तांनी उभारिले, आत्माला आनंद झाला जो बाळा जो जो रे. halwana kuni zulwana कानाचा पाळणा, भक्त मंडळी पाळणा मनाना जो बाळा जो जो रे.